आज जो आपल्या क्लासमध्ये क्वेश्चन घेतला होता नफा तोट्यावरील, एक वस्तू 750 रुपयाला विकताना एका माणसाला 20% फायदा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती आहे? तर आपल्याला खरेदी किंमत काढायला लावलेली आहे. बघा, आता इथं अशा वेळेस काय करायचं, हे सूत्र वापरायचं, हे दोन सूत्र वापरायचे. बघा, हा एक सूत्र वापरायचं आहे. जर तुम्हाला शेकडा नफा दिला असेल तर वरचं सूत्र वापरायचं आणि शेकडा तोटा दिला असेल तर खालचं सूत्र वापरायचं. बघा काय सूत्र आहे, खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत गुणिले 100 भागिले कंसामध्ये 100 अधिक शेकडा नफा. आणि जर तुम्हाला इथं या फायद्याच्या ऐवजी घाटा दिला असेल किंवा तोटा दिला असेल तर खालील सूत्र वापरायचं आहे, खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत गुणिले 100 भागिले कंसामध्ये 100 मायनस शेकडा तोटा आणि कंस बंद, हे सूत्र वापरायचे. बघा, आता आपण त्याच हे सूत्र वापरून आपण काय करूया, ह्या वरच्या क्वेश्चनचं उत्तर काढूया. फार सिंपल आहे बघा. आता काय करायचं आहे, आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे. तर मी खरेदी किंमत लिहित नाही आहे, जशाच तसं. विक्री किंमत दिलेली आहे तुम्हाला 750 रुपये गुणिले 100 जशाचं तसं लिहा, बरोबर, भागिले कंसामध्ये 100 आणि अधिकला अधिक आणि शेकडा नफा दिलेला आहे, म्हणजे फायदालाच आपण नफा म्हणतो, हे लक्षात घ्या. आणि हे 20 मी इथं ॲड केलेलं आहे, बरोबर. Then आपल्याला काय करायचं आहे बघा, ह्या आता 750 गुणिले 100 भागिले 120, बरोबर, हे 120, ठीक आहे. आणि हा शून्य कटतो आणि हा शून्य कटेल. त्याच्यानंतर बघा 5 2, बघा बे बे पंचे 10 आणि बे सखे 12. नंतर काय होईल बघा, 6ने भाग लावा, 6 1 6, 6 1 6, मग इथं होतील 15, बरोबर, 6 2 12, मग आता इथं उरतील 3, 6 पंचे 30, म्हणजे बघा 125 गुणिले जर 5 केलं तर 625 हे तुमचं उत्तर येतं. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे क्वेश्चन सॉल्व करू शकता हे सूत्र वापरून, ठीक आहे. जर तुम्हाला आता सेम क्वेश्चन, आता तिथं काय विचारलं होतं तुम्हाला, नफा विचारला होता, आणि इथं काय विचारले, तोटा विचारले. मग आता अशा वेळेस काय करायचं बाबा, अशा वेळेस पण आता काय करायचं, फक्त इथं शेकडा नफा होता ना, इथं शेकडा तोटा, मग आता इथं काय येणार आहे, मायनस येणार आहे. 100 इथं अधिक होतं ना, 100 मायनस येणार आहे. सेम सूत्र आहे, फक्त चिन्हाचा थोडासा फरक आहे. बघा आता मग काय म्हणले, एक वस्तू 5400 रुपयाला विकल्यामुळे 40 पर 40% तोटा होतो तर खरेदी किंमत किती? बघा आता बघा, एक वस्तू त्याने विकल्यावर त्याला कितीचा 40 रुपयाचा तोटा होतो, म्हणजे त्याचा घाटा झाला, 40%चा घाटा आहे, तर मग खरेदी किंमत कुठली, तर मग आपल्याला शोधायची आहे. तर मग आता सेम हे सूत्र वापरायचं आहे. विक्री किंमत आपल्याला माहिती आहे, बघा मी लिहितो इथं 5400 बरोबर गुणिले 100, सूत्रामध्ये आहे 100, बघा इथं 100 आणि भागिले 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 बघा 100 मायनस किती आहे रे 40% तोटा. ठीक आहे, 40% तोटा. आता हे आपल्याला सॉल्व करायचं आहे. बघा सॉल्व करून घ्या. 5400 गुणिले 100 भागिले हे किती 60 उरले, बरोबर. इथे किती उरले 60 उरले. मग आता मी काय करणार, हा झिरो हा झिरो कटेल, मग बे पंचे 10 बरोबर, बेत्रिक 6. मग आता परत 3चा भाग लावेल इथं बघा, 3 1 3, 3 1 3, उरले किती 2, 3 8 24, हे झालं 1800 बरोबर. हे 1800 गुणिले हे जर 5 केलं तर बघा, मग आता तुम्हाला मग बघा आता गुणाकार करूया. आता 18 पाचशे किती रे 90, म्हणजे किती आहे 18 पाचशे 90, तर हे 90 हे किती झाले 9000ची वस्तू होती आणि त्यांना काय झालेलं आहे 9000ची वस्तू होती, खरेदी किंमत 9000 होती. चला अशा पद्धतीनं तुम्हाला काढायची खरेदी किंमत काढता आली पाहिजे. ठीक आहे, तर तुम्हाला क्वेश्चनमध्ये तोटा देऊ अथवा नफा देऊ तर आपल्याला खरेदी किंमत काढायला सांगितलं तर हे दोन सूत्र वापरायची आहेत. ही दोन सूत्र वापरा. तोटा दिला असेल खालचं वापरायचं आहे, तर वरचा दिला असेल तर सॉरी नफा दिला असेल तर वरचं वापरायचं आहे. ठीक आहे, चलो धन्यवाद.